हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सुंदर डिझाईन बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, मी हा काठ जोडून घेतलेला आहे आणि हा काठाची आपल्याला डिझाईन बनवायची आहे, म्हणजे पॅच टाकायचा आहे, त्याशिवाय दुसरीही आपल्याला आतमध्ये डिझाईन टाकायची आहे. तर मी तर सर्वात पहिलं जी काय आपली ब्लाऊजची उंची आहे ती टाकून घेते आणि यानुसार आकार काढून घेते. तर 2.25 इंच गळा रुंदी ओपन ठेवलेली आहे वरच्या साईडला आणि खालून 2.5 इंचाची ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मी हा आकार काढून घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. आणि खालच्या साईडनी अशा पद्धतीने थोडासा आणखीन आपण 1.5 इंचाचा अंतर वाढवून अशा पद्धतीने हे काढून घेतलेली आहे खालची डिझाईन. आता सेम टू सेम आपल्याला कॅनव्हासवरती वठवायची आहे ही डिझाईन. तर मला जे आहे मार्किंग जे आहे कॅनव्हासवरती जे आहे आपण खडूनी मार्किंग केलेलं ते मला कॅनव्हासवरती थोडं स्पष्ट असं दिसत आहे, त्यामुळं मी इथं ते स्केच पेनने आपण ती काय करते तर मी डार्क करून घेते. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता पहा, आपण ही डिझाईन काढून घेतली आतली. आता ही बाहेरची डिझाईन आहे, तर ही डिझाईन मी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता जे जे आपल्याला दिसत आहे स्केच पेनचं त्यावरती हे मार्किंग करा. अशा पद्धतीने आपलं कॅनव्हासवरती वठवून झालेलं आहे. आता हे आपल्याला साईडने कट करायचं आहे. साईडचं कॅनव्हास मी इथं कट करून टाकतेय अशा पद्धतीने. आता काय करू आपण, तर बघा मी इथं काठाला आणखीन कडेने थोडंसं जॉईंट देऊन घेतलेलं आहे, कारण की या डिझाईनला थोडेसे कोने आहेत, तर त्यामुळं आपला इथं जो काठ आहे तो थोडासा कमी पडत होता. तर मी यानुसार काय केलं, थोडंसं जो आपला ब्लाऊज पीस आहे त्याला साईडनी थोडासा जॉईंट दिलेला आहे. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जो आपला काठ आहे तो साईडनी जवळजवळ अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे आणि अशा पद्धतीने मी काय करते, हा याला जॉईंट करून घेते. जर तुम्ही इस्त्रीनी याला जॉईंट करून घेतलं काठाला तर ती पण एक सोपी पद्धत आहे. इस्त्री मारून हा आपला कॅनव्हास काठाला बरोबर चिटकला जातो, तर त्या पण पद्धतीने तुम्ही करू शकता. मी तसं न करता टिप मारून घेतलेली आहे आतमधून. आता साईडनी बघा, मी जो कपडा आपण सोडलेला आहे अर्धा इंचाचा काठ तो मी इथं फोल्ड करून घेते ह्या डिझाईनच्या कडेने.
तर अशा पद्धतीने आपण ते करून घेतोय. तर इथं आपला जो आहे काठ साईडनी जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपण सर्वात पहिलं ब्लाऊज पीसचा मागचा गळा जो आहे तो आपण जॉईंट करून घेऊ ब्लाऊज पीसला. तर सरळ भागावरती मी हे अस्तर ठेवलेलं आहे, त्याच्यावरती एक टीप मारून घेतलेली आहे कमरेच्या साईडनी. आता अस्तरवरती आपण एक दाब टीप देऊन घेऊ. आता पुन्हा एकदा आपण ब्लाऊज पीसवरती ही टीप मारून घेऊ. आता साईडने आपण अस्तर जे आहे ते दाबून घ्यायचं ब्लाऊज पीसला व्यवस्थित. आता साईडचा कपडा आपण इथं कट करून टाकू. तर आपला इथं संपूर्ण ब्लाऊज जॉईंट करून झालेला आहे. आता जो आपण कॅनव्हासवरती गळा बनवलेला आहे त्याचा व्यवस्थित आपण टाचण लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला गळा हा इकडे तिकडे सरकणार नाही आणि परफेक्ट असा लागला जाईल. तर अशा पद्धतीने मी 4-5 टाचण्या लावून घेतल्या आणि जो काय आपण आतमधला गळा घेतलेला होता तो आपण याच्यावरती ठेवायचा आहे. तर तुमच्या लक्षात आले असेल की मी कॅनव्हासची जी डिझाईन आहे ती कशा पद्धतीने ठेवलेली आहे. उलटा ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस मी इथं अशा पद्धतीने आपण उलटा करून ठेवला होता आणि त्याच्यानंतर आपण हा गळा काढून घेतलेला आहे, जेणेकरून काय होतो आपण जो काय आपण बनवलेला पॅच आहे तो सुईच्या बाजूनी सरळ बाजूनी तो आपला इथे दिसणार आहे. त्याचबरोबर मी इथं आतमधला पॅचही लगेच काढून घेतेय अशा पद्धतीने पहा, आणि साईडला ठेवून देते, कारण की ते आपल्याला पेपरवरती डिझाईन घ्यायची आहे त्याची. इथं मी छोटेसे कट लावून घेते आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं. तर हे पहा आपला हा बाहेरून पॅच तयार झालेला आहे. आता आपण याच्या कडेने टीप मारून घेऊ. बघा अशा पद्धतीने खूप सुंदर ब्लाऊजची फिनिशिंग दिसती. आता या पद्धतीने आपण काय करू, आता साईडनाही याला काय करू, टीप मारून घेऊ.
तर बघा अशा पद्धतीने किती फायनली आपला ब्लाऊजचा लुक किती छान दिसतोय. फक्त आपण काटला टाकलेला आहे. आता आपल्याला आतमधला पॅच टाकायचा आहे. आता तो कसा टाकायचा ते पण पाहू. सर्वात पहिला मी इथं कडेने लेस टाकून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने जर तुमचं नॉर्मली कुठं धागे दोरे राहिले असेल आपल्याला डिझाईन फोल्ड करताना, तर तुम्ही या पद्धतीने लेसने आपल्याला ते कवर करू शकतो आपण. तर अशा पद्धतीने इथे लेस टाकून घेते मी. तर झालेली आहे आपली लेसही टाकून, तर तुम्ही पाहू शकता. तर पहा किती सुंदर असं आपला ब्लाऊजचं हे दिसत आहे डिझाईन. आता आपण आतमधला पॅच टाकायचा आहे, तर त्यासाठी मी इथं पेपर घेतेय. तर याचं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला स्केचनी. थोडंसं आपल्याला कडेने एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आपली पेपरवरची डिझाईनही झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे व्यवस्थित लावून पाहायचं. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो आपण इथं सरळ पट्टी काढून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने याच्यावरती टीप मारून घ्यायची आपल्याला. तर आपण ही पट्टी जी आहे ही अशा पद्धतीने हिला उलटी करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने हिला आपण उलटी करून घेतली. आता आपण काय करू, तर याच्या मापाची जी आपण डिझाईन बनवायची त्याच्या मापाचं काय करायचं आहे, तर आपल्याला इथे कट करून टाकायचं आहे. तर आपल्याला एवढी पट्टी न लागता अजूनही पट्टी लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण त्या ज्या आहे डिझाईनसाठी आपण ते तयार करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आपला इथं मी अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे आणि त्याशिवाय याला पायपिंगही करून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला लावून पाहायचं आहे.
इथं तुम्ही मणी लावू शकता किंवा असंही ओपन ठेवलं तरीही चालेल. जे आपण डिझाईन बनवलेली आहे ती त्याचाही लुक छान दिसत आहे. आणि
झाला काय बोलू?
तर अशा पद्धतीने आपण इथं काय केलं बघा, डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर फायनली आपल्या ब्लाऊजचा लुक अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर आपण आतमधला कागद काढून घ्यायचा आहे इथं. अशा पद्धतीने आपला इथं संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून झालेला आहे. तर राहिलेले आहेत टक्स, तर आपण टक्स सुद्धा मारून घेणार आहोत ब्लाऊजला अशा पद्धतीने. तर पाहू शकता आपले टक्स वगैरे मारून झालेले आहेत. फायनली आपला ब्लाऊज सुद्धा खूपच सुंदर तयार झालेला आहे. मी इथं जे आहे नॉट टाकून घेतेय, तर दोन्ही पण साईडला आपण नॉट टाकून घेणार आहे. तर आपण इथं नॉट वगैरे पण टाकून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला बनवायचे आहेत फुलं. तर अशा पद्धतीने मी त्रिकोणी पट्ट्या काढून अशा पद्धतीने इथं नॉर्मल एक छोटंसं फूल तयार करून घेतलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.